कामकाज त्या ठेकेदाराकडे असतो, तो देखभाल करत नाही. ब्लॅकलिस्टेड करण्याची मागणी करणार आहे आपण?
नाही, त्याच्यामध्ये देखभालीचे तुम्ही जे म्हणता, तुम्हालाही आता तिथं गेले तर अनेक ठिकाणी त्यांनी दुरुस्त्या केलेल्या आहेत. काही ठिकाणी नव्यानं क्रॅक त्या ठिकाणी दिसत आहे, त्याच्या दुरुस्त्या आता बाकी आहेत. पण ही जबाबदारी तुम्ही म्हणता तसं पाच वर्ष त्याच्याकडे आहे, ते करतील. पाच वर्षानंतर ज्यावेळेस तो रस्ता हँडओव्हर होईल त्यावेळेस त्याची सगळी कामं त्यांच्याकडून पूर्ण करून घेतली जात असतात आणि अद्ययावत रस्ता तो ताब्यामध्ये घेतला जात असतो.
दोन जूनला पालखी प्रस्थान होणार आहे. दोन जूनला पालखी प्रस्थान होते आहे पंढरपूरकडे. दोन जूनपर्यंत जर रस्ता दुरुस्त केला नाही तर त्यावरती ठिय्या आंदोलन आणि रस्ता रोको करण्याचा इशारा आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिला आहे. कसं पाहता याच्याकडे?
नाही, हे बघा, या कामामध्ये असं काही राजकीय स्टंट आणण्याची मला वाटते काही गरज नाही. हे डिपार्टमेंटला सुद्धा माहिती आहे की काही ठिकाणी त्या कामामध्ये, सगळ्याच कामामध्ये नाही पण काही ठिकाणामध्ये त्या ठिकाणी चुका झालेल्या आहेत किंवा जरा काम चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे आणि त्या बाबतीचं सुद्धा दखल एम एस आर डी सीनं घेतलेली आहे.